पप्पा लावला नाही ना? अतुल, अरे तुझा पप्पा पागल आहे.
दिखाओ चेहरा दिखाओ,
नहीं दिखाऊंगी.
चेहरा दिखा.
ना.
ये देखो नेचुरल चेहरा. और ये
DOB देखो इसका.
मिलावट मिलावट है ना अतुल?
हाय.
आता जाशील उघडं. किती ते अतुल, शट अप.
दिखाओ तो सही.
नहीं दिखाऊंगी. अरे पप्पाला सांग, नाही तर तुम्ही वाटून पप्पाला दे.
ए, तुलाच वाजवलं शंकर.
कोणाला?
अरे लेकिन नेचुरली गोरा है ना, क्यों ये क्रीम खराब करने का.
ए,
अतुल, शट अप.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता माझी बायको नट्टावट्टा करते.
No, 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 no,
naturally एवढी ब्युटी असली तरी पण
no, no, no.
Makeup करावा लागतो,
हाय दोस्त, हाय
येस.
बरोबर ना.
दोस्त, मैं हूँ ये.
नाही तर मग नवरा दुसरीकडे जाईल.
हाय दोस्तों, हाय दोस्तों. इसका मोटा नहीं, मैं तो मोटी हूँ इसकी.
तर मित्रांनो चला आम्ही जातोय मंकी बघायला नॅशनल पार्कमध्ये.
हाँ, क्या बात है वो?
आमच्यासोबत आहे आरोही, ओवी. ओवी नाही ना तू? ओवी नाही आमच्यासोबत. आमची पूर्ण फॅमिली जाते. तर आपण एन्जॉय करूया. ब्लॉग पूर्ण ठेवा, तुम्ही बघत बसा. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, कमेंट.
चला कंटिन्यू ठेवा.
कुछ लागे ना मेरा कोई ना होके.
अरे लाईन उभी तो. हा
अजून
इथे बसची लुटालूट, इकडे ते अजून कुठली गाडी लुटालूट, किंवा याच्यातून पण घेतात पैसे.
<laughs> मग गाडीत नाही ना घे.
बाईक अलाउड नाही बघ.
हा
एवढा मोठा रस्ता बनवला आहे कशासाठी?
तर तिकी बस बाई.
नॅशनल पार्कमध्ये आलो आम्ही झाडं बघायला मित्रांनो. 94 रुपये देऊन, होय 94 रुपये देऊन आपण झाडं बघायला आलो आहे. वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावलेत. <laughs> अरे हे अरे कसे झाडं, हां बघ ना कशी लाईन आहे, कालपासून बसलेत वाटतंय.
अरे <laughs> बिचारी मरण ते तिकडून येताना परत तेच हाल आहेत, गर्दी.
<laughs> मग आज सुट्टी तर.
हा तिकडून येताना पण तेच हाल असणार की बाबा एवढीच गर्दी ना. नाना नाना माझी येतोय चल. त्याला वाटलं काही खायला आणलंय.
आपल्यावर येतोय बघ. अरे झोका खेळायला आले एवढ्या लांब, हां एवढ्या एवढ्या लांब झोका खेळायला आले.
आपल्या घरी आहे तो काय झालं? घरी आहे तो मग ह्याच्याने पण तेच होणार.
तर मित्रांनो बघा आरोहीला झोका दिसलाय तिकडे, त्यामुळे ती झोका खेळण्याचा प्रयत्न करणार आहे.
मी तुझ्या घरी जाल.
अरे बघ ना इथं झाडं बघ किती मस्त आहे ते बघ. असे झाडं कुठं भेटणारच बघायला, हां नॅशनल पार्क शिवाय. हो ना, हे बघ किती मोठं झाड आहे ना.
जुनं पुराणं जुनं.
हां अरे पोवायचं आहे काय? पोहतेस? हां काय पैसा वसूल झाला आमचा <laughs> झाडं बघून, है ना? तुला काय वाटतंय,
मम्मी झोकामध्ये कधी जाणार?
पैसा वसूल आहे ना?
झाड झुडप मंकी.
झोक्यावर कधी जाणार?
तर आता
तर मित्रांनो प्लीज प्लीज इकडे येताना गाड्या गुड्या घेऊन येऊ नका, कारण ह्याचे पण पैसे आहेत पार्किंगचे, बरोबर ना? पकड,
चावलं ते खांदे होते मला लई चावलं.
मच्छी खातेस.
इथं घाण आहे त्याच्यावरती ना वापस.
फायनली अरे खुश झालेले आहे. अरे घाण आहे ते, शी घाण आहे.
तर त्याच्यावर जा पण नॉडी. अरे दिसतंय नॉडी तुला?
हा.
अरे नॉडी बघ नॉडी. हे आमचे मोटू पतलू. हे बघ अर्जो हरिण.
जास्त बसते का हरणीवरती? हरणी नाही बाप्पा बोलतो नाही.
चला पडताना भेटतं ना याच्यावर उगाच बघ. आरूचा बोचा लाल होईल नाही तर लगेच. अरे नोडी बरोबर फोटो काढायचा. चल ये. हे बघ नॉडी, ते नॉडीबरोबर फोटो. ते कोणाकडे गेले? अरे त्याचा कान तुटला. अरू कोणी तोडला कान त्याचा? कसं काय तोडला कान?
असं आता
चल दुसरीकडे कुठेतरी चल. हे बघ इथे मोगली बिचारा नाराज येतो बघ. हे बघ, चल ये मोगलीकडे, मोगलीकडे.
<laughs>
फोटो काढू इथं.
कसं वाटते? <laughs>
कसं वाटतं अरे? ए अरे अरू कसं वाटतं याच्यावरती बसून कसं वाटतं? ए अरे सांग ना कसं वाटतंय?
असू दे, आणलंय, आणले मी तिचे, आणलेच ना? हो लगेच. <laughs> बसा चेंज करूया. दगडीवरती. हा
मम्मी.
कैसन बा,
अगं हात पुसतोय, पुसून खातोय ना तू तो.
कैसन बा.
तेव्हा साफ करून खातो नाही, काय ते काढतो आणि खातो त्यातला. तेव्हा ते आपल्या इकडे येत नाही.
चल.
त्यांना काहीतरी भेटत ना आता,
हा,
है ना? ते काय ते बघ खाताय सकाळ सकाळ, त्यांना काहीतरी भेटत आता.
हे काय खाताय? तो वरती चल, ये इकडे. तो बघ कसा बसलाय, ये इकडे. हा बघ, मग काय पाहिजे तुला?
त्याच्या बाहेर आला चड्डी
काय आहे खायला का ना?
शेंडी शेपटी.
काय खायला आहे का? सेफ्टी बघ किती मोठी त्याची.